पंचनामे करायला हवा शेतकऱ्याची
अरे थांब ना, हे तुम्ही ना गप्प बसा, नाही तर माझं मी जातो कुठं तरी, माझं मी सांगतोय.
ए थांबा जरा.
कलेक्टर स्वतः आले, तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का रे? प्रांत आले, PWD आहे, इरिगेशन आहे, करतोय ना, जरा गप्प बसा ना.
दादा बोलतात, ए दादा बोलतात.
आपल्याला अरे होय बाबा,
हो, ह्या साईडला या, ह्या साईडला, ह्या साईडला या,
कलेक्टर, अरे
ह्या साईडला या, ह्या साईडला,
तुला काय ते
जाऊ. एक मिनिट, जवळ नाही.
अमोल, अमोल
ह्या साईडला.
आणि कुबल, कुबल, हे मला ना तुमचं काम करायला जे अधिकारी आहेत त्यांना तरी येऊ द्या ना इथं.
ए, सर, मागे सर, मागे.
आपल्याला हे त्याच्या संदर्भात
रान साहेब
ही पण आपण चारी मोजून घेऊया आणि त्यामध्ये सर्व्हिस रोड करायला, सर्व्हिस रोड
वाड्यात जाताल रे, लय पलीकडे चल नका.
पिचिंग नाही वाड्याला, पिचिंग पिचिंग
1000 फुटापर्यंत नाहीये.
नाही का?
हा, इकडे 1000 फूट आणि इकडे 1000 फूट.
दादा 100 फुटाचं एक ओरिजिन सेंटर लेवल दादा.
सर्व्हिस रोड नाहीये. 1000 फुटापर्यंत सर्व्हिस रोड नाहीये.
अरे सांगितलं ना आता, आता गप्प बसा.
हा, तिथं चालू.
थांबा जरा,
ते सर्व्हिस रोड आपल्याला करायचं आहे बरं का, तुम्ही पण टेन्शन घ्या, कारण हे गाव महत्वाचं आहे, मोठं गाव आहे.
पिचिंग करा.
गावाच्या दुतर्फा आता इकडे सगळीकडे हेच होणार, छोटे छोटे प्लॉट पाडून लोक विकणार, गाळे होणार, घरं होणार. तर दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड म्हणजे आपण जे जिथनं निघालो ना कारखान्यावरून, जे कारखान्यावरून सर्व्हिस रोड सुरू करायचा ते पार इथपर्यंतच आणायचं.
तिकडून येणारी माहिती एखाद्या वेळेस आणायची म्हणलं.
निवेदन दिलं ना.
जगदाई वस्ती स्टॉप, जगदाई वस्ती स्टॉप, जगदाई वस्ती.
सर्व्हिस रोड ते सर्व्हिस रोड दोन्ही बाजूला केले आणि मधी आमचा बाजार जो भरतो तिथं ते अंडरपास केले की आमच्या फडसरकरांचा बराचसा प्रश्न निकाली निघेल. पण ते आपण नॅशनल हे बा पडशील पडशील पार बावटपाडा नको करू, त्याच्यामध्ये या गोष्टी करायच्या.
ए अलीकडू
सर्व्हिस रोड झालं आणि दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड करायचे. प्रांत तुम्ही चारी मोजून घ्यायची, चारीच्या एका बाजूला आपण 40 आणि एका बाजूला 59% असं आहे, तर ते पण आपण नीट करू, कारण ही मोठी चारी आहे.
60%.
तुम्ही बघताय आता पण पाण्याचा वेग, आपण एवढ्या चाऱ्या बघितल्या, पताकाच्या ओढ्यात बघितली, पलीकडे ह्याच्या पासली बघितली, स्मशानभूमी कसली त्याच्या आधीची, एवढं जोरात पाणी कुठलंच चाललेलं नाही.
3-4 गावाचं पाणी येतो दादा या चारीला. लातूर लिंबोडी पुढे निरा नदी.
पुढे ठीक आहे बाबा, आता चूक झाली.
चिपळूणला जाऊन ह्याला होते
दादा पंचनामे करायला हवा शेतकरी. अरे थांब ना, हे तुम्ही ना गप्प बसा, नाही तर माझं मी जातो कुठं तरी, माझं मी सांगतोय.
ए, थांबा जरा.
कलेक्टर स्वतः आले, तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का रे? प्रांत आले, PWD आहे, इरिगेशन आहे, करतोय ना, जरा गप्प बसा ना.
दादा बोलतात ए. दादा बोलतात ए.
आपल्याला पंचनाम्याला जसं तिकडं सोनगाववरून सुरुवात झाली तसं इंदापूरमध्ये इकडनं सुरुवात करायला पाहिजे होती. भवानी नगरला पण काही ठिकाणी पाणी शिरलंय, भवानीनगर आधी घ्या, मग सेंटरला या, असं करत करत वर जावा आणि तिकडनं या, काही नाही या, असं केलं. हा, बोला.
वडा पलीकडे लिहा की.
हा?
लिहा की ते, लिहा की, लिहा की.
1000 फूट इकडे आणि 1000 फूट.
वडा.